नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
इस न्यूज़ चैनल में आपका स्वागत है। जो यहाँ पर शिक्षक समन्वय संघ जो महाराष्ट्र राज्य बीड संगठना जो यहाँ पर मौजूद है और इसके जो इन्होंने जो आंदोलन छेड़ा है यहाँ पर, ये आंदोलन का संदर्भ क्या है, क्या बोलना चाहेंगे हम?
हा आंदोलनाचा संदर्भ आहे की मागील जवळपास 23 वर्षापासून आमचे सर्व जी शिक्षक मंडळी आहे हे काम जरी पगारी शिक्षका इतकंच करत असले, 100% ज्यांना पगार मिळतो त्यांच्या एवढं जरी काम करत असले तरीसुद्धा आम्हाला मात्र 20% किंवा 40%, फार फार तर 60% एवढ्याच पगारामध्ये आम्हाला थांबवलेलं आहे. आणि आम्हाला पुढच्या जे वाढीव टप्पे आहेत की प्रत्येक वर्षी प्रचलित अनुदानाप्रमाणे दरवर्षी एक टप्पा मिळणं गरजेचं असताना हे सरकार सभागृहामध्ये एक बोलतं आणि वस्तुस्थिती वेगळी आहे. त्या सरकारनं सभागृहात जे म्हणणं मांडलेलं आहे तेच प्रत्यक्षामध्ये यावं यासाठी सरकारवर दबाव आणण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि आमची मागणी आहे की सरकारनं आचारसंहिता लागण्याच्या अगोदर जी सभागृहात घोषणा केलेली आहे ती घोषणा पूर्णत्वास नेण्यासाठी GR काढावा आणि कमीत कमी एक महिन्याचा पगार हा आचारसंहितेच्या अगोदर आमच्या खात्यावर जमा करावा, यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत.
सर, इससे पहले आपको जो 20% जो ग्रांट दिया गया था, 20 से 20 या फिर उसके बाद 20 वाले को 40, तो उसके बाद और क्या लड़ाई है आपकी?
इसके बाद हमारी दो लढाई आहे. यानंतर आमच्या दोन लढाई आहेत. एक तर प्रचलित नियमाप्रमाणे दरवर्षी टप्पा वाढ व्हावी आणि त्याशिवाय जी जुनी पेन्शन आहे ती आम्हा सर्वांना लागू व्हावी. या दोन मागण्यांसाठी आम्ही वाटेल ती किंमत देऊन या ठिकाणी आंदोलन मागे घेणार नाहीत. वेळ पडली तर आम्ही आत्मदहन करणार, परंतु आता सरकारला सुट्टी नाही, कारण जोपर्यंत सरकार पुढचे सर्व टप्पे देऊ, प्रचलित नियम जोपर्यंत लागू करत नाही तोपर्यंत हे आंदोलन कुठल्याही परिस्थितीत मागे घेतलं जाणार नाही.
ये थे हमारे सर ग्राम सर जो, और ये ग्राम सर थे। यहाँ पर इन्होंने बताया है कि तकरीबन वो कई सालों से ये लोग काम करते हैं और ये प्रचलित करना चाहिए। और ये टप्पा वाला भी 1 जनवरी से जो कि सरकार जो बदलने से पहले ये पहले अनुदान जो दूसरा टप्पा भी इनको देना चाहिए, ये इनकी मांगने है। इसीलिए आज ये आंदोलन किया गया है, भीख मांगो आंदोलन शिक्षक समन्वय संघ की ओर से।
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.